हा नमस्कार, गुड मॉर्निंग. राणीनं काय केलंय, आजीनं कलिंगडी ठेवली ते तू खा, तुला इकडं नाही काय बोलवलं. आरते आत्या हाक मारते त्या. राणीला कलिंगड ठेवलं होतं, त्या कलिंगडचा बघा ज्यूस केला आणि ज्यूस करून प्यायला लागली. <laughs> काय करायचं बघा आता, बघा पुढे पुढे येते म्हणून मला मारायला लागली. राणी तिला ज्यूस पिता येईना म्हणून कशी करते बघा. असली कुठं खोडील राणी आहे का? आहे का? तू इकडं वळ नको, तुझी तू पी. तू माझ्याकडे वळ नको, तुझी तू पी. शंकरराव आलेत म्हणून पाहिलं आहे रेडीनं, त्यांचा आणि त्यांचा काटा आहे छत्तीसचा. बघा ये की शंकर, शंकर ये की. कोण नाही नाही बघ
हळदी होते आधी टाकली काय संध्याकाळी
झालं का राणी ज्यूस पिऊन तुझा? सगळ्या कलिंगडाचा ज्यूस करून पिली. बघा कसं कलिंगड खाल्लंय तिनं. आता घ्या, आता घ्या.
पुन्हा
आता राणी बस की, झालं की त्यामधलं चाटून पुसून पाटी स्वच्छ करायला लागली. अगं बस की, आणि इकडं लय राणी येडी झाली. काय गोड लागलं म्हणून मुळी ढाळी सकाट खाती का काय असं म्हणल्यावानी करायला लागली, पाठी चाटायला लागली. आता काय हाय ह्यात? अगं सोड की, अगं सोड की राणी. आता हिला पाणी देऊ नका दोन तास तरी. निबार पिली पाणी कलिंगडीचं. आता तसलीच पाताळ निताळ संडास करते का राणी? आलीच बघ मला राणी. राणी साहेब बाई नाटकं लय करते राणी. अगं झालं की शंकर हाक मार, हाक मार की, तुला नाही काढत व्हिडिओ मध्ये.
वैरण टाकली नाही तुला.
कशी बघते बघ वैरण. आ मामा कलिंगडा अर्धी पाटी ठेवली होती तुकडं करून, तिनं काय केलं ज्यूस केला त्याचा खाल्ला, चाटून पुसून अजून प्याला, अर्धी पाटी ज्यूस झाला त्याचा.
मला एक व्हिडिओवर कमेंट आली या विकायची का म्हणून. ए राणे चल जाऊ का ग?
घर चला जाएगा इसमें तेरा घर चला जाएगा.
हा कशाच्या? तो हाक मार की तुला बघ कशी रिप हे करते.
काय
<laughs> बघा हे आमच्या इकडला परिसर आहे, किती छान परिसर झालाय. खरंच मस्त वाटतं बरं का परिसर. कारण तुम्हाला माहिती आहे का प्रेक्षक हो, सकाळ सकाळ नेचर इतकं मस्त वाटतं. आता मी एक मोबाईल घेणार आहे, त्या मोबाईलमध्ये पण खूप छान असणार आहे. बघा हा परिसर असा आहे आमचा. जर कधी वाट चुकली आमच्या इकडे यायची वेळ आली तर असा परिसर आहे आमचा. बघा हे येडेश्वरी मंदिर आणि ह्या मंदिराचाच आमचा जास्त विषय असतो. राणी
आज घुगरे असतात हा? होय, आज घुगरे असतात देवीपाशी.
हम्म आज देवीचा कार्यक्रम आहे. बघा मित्रांनो, मागाशी तिनं कलिंगड खाल्लंय काय, आता कलिंगड खाऊन कशी विरुद्ध दिशेला बसली.
मस्तीला आली या.
आणि आता बघा पाणी चपा चपा कशी उडवते.
मम्मी तिला मी लय मारिला.
आता बघा शिपटीनं पाणी उडवते. कसं करायचं राणीचं लय. हे बघा ऐका, अगं दोन मिनिट, हे बघा उठले आता तोंडावर मारून.
मम्मी
लय नौटंकी बाज राणी आहे, लय नौटंकी बाज आहे.
बुद्धी ती तर वाचतंय की मी.
आणि मुद्दाम माझ्याकडे अजून हे बघा माझ्याकडे आले शेपाट घेऊन, म्हणजे तोंडावर पाणी. लय लय चॅप्टर राणी लय. छी राणी छी घंताडी राणी घंताडी, ही घंताडी राणी आमची राणी. हो बाई माझी राणा राणी गो बाई लहान अयो लहान घाण बघ की कशी केली.
खाली पाणी आहे.
राणीला विकायची बरं का, असली खोडपत्री राणी नको आहे आम्हाला. हिला विकून टाकायची. बघितलं का राकुळीला गे गेली होती कशी तोंड करून आली, मेकअप करून आली, मेकअप सगळं फाउंडेशन लावून आली.
काल तर धडाका केली.
असलं फाउंडेशन बघून पळून जाईल रेडा. बघा कसं आहे.
मेकअप करायला शिकली आता. मेकअप कसं कसं फाउंडेशन ठेवलंय तोंडावर. हा टिश्यू पेपरनं काय ग ती तसलं काय म्हणतात गुलाबजल, गुलाबजलनं काढायला काय होतंय टिश्यू पेपरनं. एवढा मेकअप करून आली राणा. राणे बाय कर, चला आता बाय कर प्रेक्षकांना, बाय कर आपल्या. बाय बाय प्रेक्षक हो, आता आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. मस्त खूप वेळ झाला आपण राणीचा शूट घेतलोय. Bye bye.